नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत खसगी यात्रामध्ये, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. एक नंबर क्वालिटीची यात्रा भरलेली आहे मित्रांनो. तर इथं नंबर एक क्वालिटीची खिल्लार बैल येतात कर्नाटकमधून, तर बघून घ्या. तर एक नंबर क्वालिटीची जत्रा भरलेली आहे, आता भरायला चालू झाली. तर आम्ही तुम्हाला क्वालिटीची बैल जोड्या दाखवू आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आता व्हिडिओला बघायला सुरुवात करूया. तर आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघत राहा, आम्ही तुम्हाला बैल जोड्या दाखवू नंबर एक क्वालिटीचे. खूप खूप छान बनलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. टॉप आणि आपल्या चॅनलचे नाव आहे निजाम व्यापारी.
चॅनलचं नाव bail Premi.
आणि दुसरा आहे bail Premi.
तर नमस्कार मित्रांनो, खसगी यात्रामध्ये बघा एक नंबर टॉप क्वालिटी जोडी आहे, ही तुम्हाला सोडून दाखवलो आम्ही, बघून घ्या. एक नंबर टॉप क्वालिटीची जोड आहे. तुम्हाला फिरून दाखवलं तुम्हाला, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची जोड आहे, एकदम गरीब आहेत. बघा मित्रांनो, जोड कसली आहे, एकसारखी तयारी लावून खूप आहेत, बघून घ्या. तुम्हाला ही जोड आवडली तर तुम्ही ह्या मालकापासून खरेदी करू शकता मित्रांनो. ह्यांचा व्यापार आहे, बघून घ्या. टॉप क्वालिटीची जोड आहे. बघा मित्रांनो कसली जोड आहे, एक नंबर. खसगी यात्रामध्ये आलेला माल आहे मित्रांनो. काय किंमत सांगायला याची?
त्याचे 2 लाख.
तर हे मालकाने ह्या जोडीची किंमत सांगितली 2 लाख रुपये. बघून घ्या मित्रांनो, एक नंबर टॉपची जोड आहे. कामाची वगैरे गॅरंटी आहे ना?
गॅरंटी फुल.
फुल. कोणत्या बी कामाला झोपा,
कोणत्या बी कसल्या बी कामाला लावा.
कोणत्या बी कसल्या बी कामाला झोपा मित्रांनो. मालकाने किंमत 2 लाख रुपये सांगितले, बघून घ्या. एक नंबर टॉपची जोड आहे. दाताला किती आहे?
चार चार आहेत.
दोन्ही पण.
हा, दोन्ही पण.
तर दोन्ही पण दाताला चार चार आहेत. शिंगुटला पण एकसारखे आहेत, बघून घ्या. आपलं गाव औसा का?
औसा.
तालुका लातूर, जिल्हा उस्मान, जिल्हा लातूरच.
लातूर. लातूरच, लातूरच.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होतं.
दाताला चार चार, कामाची वगैरे गॅरंटी देणार.
हा, चार चार. समजी समजी गॅरंटी तुम्हाला. बैल मारला केला त्याची जबाबदारी आमची.
बैल मारला केला तुमची गॅरंटी,
हा,
बसला केला तुमची गॅरंटी.
बघ, आमची गॅरंटी.
मोबाईल नंबर सांग ना तुमचा.
76 20 49 80 76.
76 20 49 80 76 हे मालकाने नंबर दिला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर टॉपची जोडी आहे. लेवायचा आग्या गेलो, चला चला. हे तुम्हाला फिरून दाखवाल ती, बघून घ्या. फिरवा जरा. हे दुसरी जोड सोडून दाखवाल ती मालक, बघून घ्या. एक नंबर टॉपची जोड आहे, काळी बांडी खिल्लार या जातीची.
हाण हाण.
एक नंबर जोड आहे मित्रांनो, बघून घ्या.
आणि पुढं.
ही पण जातीला खिल्लार आहे ना?
हा, खिलार.
दाताला कशी आहे ते?
हे दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत दाताला.
हा. हा.
कामाची वगैरे गॅरंटी?
गॅरंटी.
फुल?
फुल गॅरंटी.
मारायची पण गॅरंटी देणार?
गॅरंटी.
कामाला उठलं बसलं?
हो हो, आमचा.
आमचा.
हा.
अंडीला आहेत ना?
अंडे आहेत.
दाताला?
हा, दोन दोन आहेत.
दोन दोन दोन्ही पण?
दोन्ही पण.
तर बघा मित्रांनो, दाताला दोन्ही पण दोन दोन आहेत. पायाला वगैरे काळी बोर आहेत, नाक्याला बघून घ्या. कामाची गॅरंटी वगैरे दिली ती मालक. यांची काय किंमत सांगाल हो?
यांची 2,10,000.
यांची 2,10,000.
हो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल?
कमी जास्त होत आहे.
हां.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
7620 49 80 76.
7620 49 80 76. फिरवा थोडं पुढे घ्या.
चल. हा ना सर.
गॅस फिरत फिरत दावणीवर.
आणि योग्य. हा ना सर.
आपली जोडी कोणती आहे?
ही आहे.
हे ह्या जोडीची काय सांगाल किंमत?
2.51.
2.51. दाताला कसे आहे ते?
दोन दोन आहेत.
दोन दोन दात. कामाला वगैरे चालू आहेत?
हो.
छकड्याला वगैरे आणलेले आहेत?
हो.
सर्व कामाची गॅरंटी देणार, लावून देणार.
फुल फुल.
हे
ह्याची आणि ह्याची आहे.
ह्याची आणि ह्याची जोड आहे का?
हो.
हे दाताला कसे?
2-4 आहे.
अलीकडला किती आहे?
दोन आहे.
दोन. पलीकडला?
चार.
चार. तर ह्या जोडीची काय सांगायला किंमत?
तुमचे 2.60.
2.60.
हो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त.
खसकी यात्रा केव्हापासून चालू झाली आहे?
हे
26 तारखेपासून. आता किती दिवस राहते हे जत्रा?
15-20 दिवस राहते.
10-12 दिवस राहते. आता शिक्त भरायला चालू झाले जरा.
हो हो.
हे जोडी आहे का?
हो.
ह्या जोडीची काय सांगायला?
2.70 इंच.
2.70.
हो.
अंडीला आहेत का हे?
हा, अंडेला आहे समजा.
दोन्ही पण?
दोन्ही पण.
दाताला किती आहे ते?
4-6.
4-6. चार कोणतं आहे हे? हे चार दात आहे मित्रांनो, बघून घ्या. कामाला चालू आहेत ना?
फुल. त्यावर काम काम करतो नाही.
हे सहा दात आहे का?
काय?
मारत नाहीत ना?
नाही.
कोणत्याही कामाला जमा.
कोणते?
आपलं गाव?
औसा.
औसा, तालुका लातूर, जिल्हा.
लातूर.
मोबाईल नंबर सांगा.
7410.
7410.
15.
15.
02.
02.
93.
93. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून जे तुम्हाला जोड पास पडेल ते जोड तुम्ही घेऊ शकता या नंबरवर कॉल करून. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आज खसगी यात्रामध्ये. बघून घ्या, एक नंबर टॉप क्वालिटीची जोडी आहे. और यांचं हे पर आहे मित्रांनो, बघून घ्या. आणि यांचे आपण नाव वगैरे विचारून घ्या. नाव काय तुमचं?
आफताब.
आफताब शेख का पठाण?
कुरेशी.
शेख कुरेशी व्यापारी. आपलं गाव?
औसा.
औसा, तालुका जिल्हा?
लातूर. लातूर.
लातूर. तर ह्या जोडीची काय सांगाल दादा किंमत?
यांचे 3,05,000.
3 लाख 5 लाख 5 हजार.
5,000. हा.
3,05,000 किंमत सांगितली मालकाने. बघून घ्या, एक नंबर टॉप क्वालिटीची जोड आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
हो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होईल. मागून पडून बघून घ्या मित्रांनो, एक नंबर जोडी आहे. आता यात्रा भरायला चालू झालेली आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला किती आहे ते?
चार चार.
चार चार. कामाची गॅरंटी देणार?
फुल गॅरंटी.
फुल.
फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी देणार.
हो, गरीब.
गरीब, मारत पण नाहीत, कामाला कोणची पण चालू आहेत.
हा.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7410.
7410.
15.
15.
02.
02.
93.
93. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. खास शेतकऱ्यांसाठी ही ऑफर आम्ही व्हिडिओ बनवला मित्रांनो, बघून घ्या. घ्या पुढे. तर आता हे तुम्हाला फिरवून दाखवले मित्रांनो, बघून घ्या. बांधू.
दावून दे का दावून.
मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीची बैल जोडा आहे मित्रांनो खसकी यात्रामध्ये, बघून घ्या.
इधर छोड़ा इस पहला बीच में का ऐसा बीच में का छोड़.
हे आपल्याला सोडून दाखवायला ती, बघून घ्या मित्रांनो.
हाँ, फिर वो बीच में छोड़ फिर जाना.
दाताला वगैरे घेऊन विचारून घेऊया.
वो चार दांत है, छह दांत है.
हां, तयारीला खूप आहेत.
ये छह दांत है.
एक नंबर जोड आहे. मागून पुढून बघून घ्या, फिरवून पण दाखवू तुम्हाला व्हिडिओमध्ये. तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा नक्कीच विसरू नका. मित्रांनो, आम्ही खसगी यात्रामध्ये आलेलो आहोत मित्रांनो, बघून घ्या. हे उमरगा तालुका, जिल्हा धाराशिव आहे. तर यांची खूप छान अशी दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. यांच्यापाशी टॉप क्वालिटीची खोंड जोड्या आहेत. खसगी यात्रामध्ये आलेलो आहोत आम्ही. आज ही जत्रा फुल अशी भरलेली आहे मित्रांनो. तर आपण यांच्याकडून जनावरांची किमती वगैरे जाणून घेऊया, खोंडाचे काय सांगतात आणि यांचे मोबाईल नंबर पण घेऊया. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर ह्या जोडीची काय सांगला दादा किंमत?
यांचे 1.65.
1.65. तुमचा व्यापार आहे का शेतकरी आहो तुम्ही?
व्यापार आहे.
तर यांचा व्यापार आहे मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीचा यांचा व्यापार आहे. खूप असा मोठा यांचा व्यापार आहे मित्रांनो, बघून घ्या.
यांनी फक्त शेतकऱ्याला जोडा देते ती. काय सांगाल ह्या जोडीची किंमत?
1.65.
1.65 ह्या जोडीची.
ह्या जोडीची.
दाताला कशी आहे ते?
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात. मारत नाहीत ना?
मारत नाही.
कामाला चालू आहेत.
कामाला चालू आहेत.
हे एकटं आहे का जोडी आहे?
एक आहे.
हे एकटं आहे. ह्याची काय सांगाल हो?
कुणाचे?
ह्याची 90.
ह्याचे 90.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
तर ह्या जोडीची काय सांगाल हो?
त्या जोडीची 1.75.
ह्या जोडीची 1.75. हे पण गरीब आहे.
बिनदात आहेत, गरीब आहेत.
आदत आहेत का अजून?
आदात आहेत.
हे आदत आहेत मित्रांनो, बघून घ्या. हे एकटं आहे का?
हां, एक एक याची.
ह्याची काय सांगाल?
याची 85.
85. दाताला?
दोन.
दोन.
हां.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
या 9730.
9730.
87.
87.
42.
42.
81.
81. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ह्यांच्याकडून बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर टॉप क्वालिटीची जोड्या आहेत यांच्यापाशी.
हे दोन दोन दात आहेत.
हे दोन दात आहेत.
दोन दोन, दोन्ही दोन दोन दात आहेत.
हे जोड जुळलेले आहेत का?
ते जुळले.
कामाला चालू आहेत.
कामाला चालू आहे.
मारत नाहीत.
मारत नाही. त्यांचे 2.25.
यांची 2.25 लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. यांचे 2.10.
यांची 2.10.
2.10.
दादाला कसे आहे ते?
हे दोन दोन आहेत.
दोन दोन.
हां.
कामाची गॅरंटी देणार.
हां, कामाची फुल गॅरंटी. बैल मारला बसला माझा.
कामाला वगैरे झोपून देणार.
झोपून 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 कामाला पूर्ण झोपून गॅरंटी, पूर्ण खात्री कामाची.
एक नंबर जोड आहे मित्रांनो. पांढरी शिपट बघून घ्या. खिल्लार अशा जातीची खसगी यात्रामध्ये आलेली आहे. तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. एक नंबर टॉपची जोडी आलेली आहे जत्रामध्ये, बघून घ्या. हे मालक तुम्हाला सोडून दाखवाल, ती फिरून वगैरे दाखवू मागून पुढून. एकसारखी जोड आहे. तयारीलाही चांगली आहे. आपण ह्यांची कामाची गॅरंटी वगैरे घेऊया. किंमत काय सांगते ती विचारून घेऊया. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपले चॅनलचे नाव आहे निजाम व्यापारी. बघून घ्या हातापायात कसली आहे ती. एक नंबर टॉपची जोड आहे. फिरून दाखवाल ती मालक. घ्या, पळवा जरा.
हे हे
आणखी जोड आहे मित्रांनो, बघून घ्या.
हे पुढे पुढे ये तू. हे पुढे.
आणि काय सांगाल दादा यांची किंमत?
त्यांचे 1 लाख 2,20,000.
2,20,000. शिंगाला एक सारखी जोडा मित्रांनो, बघून घ्या. मालकाने किंमत सांगितली आहे 2,20,000. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होते हो.
होतेच.
हा.
एक नंबर जोड आहे.
कामाला वगैरे गॅरंटी देणार? बसलं उठलं समधी?
समजे आमची.
समधी तुमची गॅरंटी.
हा.
मारत नाहीत, गरीब आहेत?
गरीब आहेत.
बघा मित्रांनो, एक सारखी जोडा, मारत नाहीत, गरीब आहेत. अंडीला आहेत ना?
आणलेले.
दाताला किती आहे?
ही आदात आहे, ही दोन आहे.
अलीकडला आदत आहे, पलीकडला दोन आहे.
दोन आहे.
बघा मित्रांनो, अलीकडला खोंड आदत आहे, पलीकडला दोन आहे. तुम्हाला ही जोड पासली तर, पास पडली तर मालकाने नंबर दिलेला आहे.
सोड सोड मागं.
ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही जोड खरेदी करू शकता. घ्या आता दावणी फिरवून जोड, पळवा. खसगी यात्रामध्ये येऊन तुम्ही खोंड खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे खोंड आलेले असतात कर्नाटकमधून. ह्या काही यांची संपूर्ण दावण मित्रांनो. हे आमचे तुम्हाला व्हिडिओ पास पडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला घ्या जोडीची किंमत.
त्यांचे 2 लाख.
2 लाख.
हा.
दाताला किती आहे जोड?
हे दोन दोन आहे.
दोन दोन आहेत का?
हे दोन आहे, पलीकडे आदात आहे.
हे दोन आहे, पलीकडला आदत आहे.
हा.
फिरवून दाखवणार ना?
हो हो.
फिरवून दाखवा थोडं मित्रांनो. मला फिरवून दाखवा ती जोड. एक नंबर क्वालिटीची जोड आहे, बघून घ्या. तुम्हाला पास पडली तर तुम्हाला मोबाईल नंबर देतो, खरेदी करू शकता. एक नंबर टॉपची जोडी आहे.
कोणाच घेऊ ना जरा.
काय सांगा दादा यांची किंमत?
त्यांचे 2 लाख.
2 लाख.
हा.
दाताला दोन, एक आदत.
आदात आहे, ही दोन आहे, ती पलीकडे आदात आहे.
कामाला वगैरे चालू आहेत?
कामाला चालू आहेत.
बैलगाडीला, कुळवाला,
बैलगाडीला, कुळवाला, कसल्या बी कामाला, छकड्याला
छकड्याला गॅरंटी देणार?
गॅरंटी देणार.
मारत नाहीत?
मारत नाही.
अंडीला आहेत का चमडीला आहेत?
चिमटेले आहेत ही.
चमटीला आहेत ना?
हा.
कामाची गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी.
बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी फुल, एकसारखी जोड आहे, एक नंबर. बघून घ्या, फिरून वगैरे दाखवला तुम्हाला. खसगी यात्रामध्ये आलेलो मित्रांनो. तरी तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या पहिल्यांदा. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर अशी रोज बघायला भेटतील. घ्या दावणीवर फिरवा जरा.
येऊ दे.
तर बघा मित्रांनो, मला फिरवून वगैरे दाखवाल ती. मागाल मोबाईल नंबर वगैरे घेऊ आपण. हे यांची दावण आहे. मोबाईल नंबर सांगा मला तुमचं.
76 20 49 80 76.
76 20 49 80 76. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. टॉप क्वालिटीची जोडी आहे. मित्रांनो, अजून एक मालक जोड लावून दाखवाल ते आपल्याला फिरून. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला आमच्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. एक नंबर क्वालिटीचं यात्रा भरलेला आहे, खसगी यात्रा, बघून घ्या. एक नंबर स्वस्तात ही बैलजोडी देतात.
घ्या जोडीची किंमत.
त्यांची 1,05,000, 2,05,000.
2,05,000.
हम्म.
एक नंबर क्वालिटीची जोड आहे.
हो हो हो.
दाताला कशी आहे जोड?
ही दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत का?
हम्म.
कामाची गॅरंटी वगैरे देणार?
कामाची गॅरंटी.
मारत नाहीत?
मारत नाही.
कसल्या बी कामाला चालू?
कसल्या बी कामाला लावून घ्या साहेब.
कसल्या बी कामाला लावून घ्या. मोबाईल नंबर वगैरे तुम्हाला देऊ, फिरवून वगैरे दाखवू तुम्हाला. एक नंबर वासरा आहे ती मित्रांनो, बघून घ्या. एक टॉप क्वालिटीची वासरा आहे ती. हट हट हट.
अरे एक आहे ना अशोक, इकडे.
कायच की काय सांगला दादा यांची किंमत?
त्यांची 1 लाख, 2,05,000.
2,05,000.
हम्म.
दाताला दोन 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 आहेत का?
दोन दोन आहेत. दोन दोन आहेत.
दोन्ही पण?
दोन्ही पण.
कामाची वगैरे गॅरंटी?
गॅरंटी.
एक नंबर गॅरंटी देणार. कुळाची गॅरंटी, बैलगाडीची गॅरंटी.
गॅरंटी.
मारत नाहीत?
हा हा.
गरीब आहेत?
गरीब आहे. धुवलं नाही अजून, पुसलं नाही त्याला अजून.
धुवलं नाही, पुसलं नाही.
जशाच तसे आहेत अजून. अजून गिऱ्हाईक नाही म्हणून धुवाय नाही.
एक नंबर टॉपची जोडी आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
आता पाय बघा त्यांच्या इथे.
हातापाय बघून घ्या हो का.
हा.
हातापायात नंबर टॉपची जोड आहे.
घरी कोणता आणि बाहेर कोणता ओळखू येत नाही.
एक सारखी जोड आहे, ओळखू येणार झाले मित्रांनो, बघून घ्या. गरीब जोड आहे. हां, तुम्ही फोन लावून ही जोडी खरेदी करू शकता. अजून एक मोबाईल नंबर सांगा तुमचा.
तीच आहे नंबर 76 20 49 80 76.
तीच आहे का? 76 20 49 80 76. हे मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
चल बा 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 बा. चल बा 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 बा. चल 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 चल. इकडे जवळ येऊ नको. अरे येसन धरू नको रे, येसन धरू.